निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
घरातून दुर्गंधी सुटल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नागपूरच्या कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खसारा परिसरात दुहेरी हत्या झाली. घटना तब्बल 5 दिवसांनंतर उघडकीस आली आणि या आई-वडिलांच्या मुलांनीच यांची हत्या केलेली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की लीलाधर डाळोखे आणि अरुणा असं मृत झालेल्या आई-वडिलांचे नाव आहे, तर उत्कर्ष असं हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे, म्हणजेच त्यांचा मुलगा होता. आरोपी उत्कर्ष हा 6 वर्षापासून इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत आहे. उत्कर्षचे वडील लीलाधर हे कोराडी थर्मल प्लांटमध्ये टेक्निशियन होते, तर आई अरुणा या प्राथमिक शाळेत शिक्षिका होत्या. उत्कर्ष इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता, पण त्याचे काही पेपर बॅक राहिले होते. सतत नापास होत असल्याने आई-वडिलांनी त्याला दुसरे शिक्षण घेण्यास सांगितले होतं. इंजिनिअरिंगऐवजी इतर काही कर असा सल्ला आई-वडील देत होते. त्याला दुसरं काहीतरी शिक्षण घेण्याचा आग्रह आई-वडील करत होते. त्यामुळे तो आई-वडिलांवर नाराज होता. त्यावरून त्याचे आई-वडिलांसोबत वादही होत होते. उत्कर्षने याच रागातून आईची हत्या केली, तर त्यानंतर संध्याकाळी 5च्या सुमारास वडिलांची हत्या केली. धक्कादायक म्हणजे आई-वडिलांची हत्या केल्यानंतर त्याने बहिणीला आई-वडील मेडिटेशनसाठी बेंगलोरला गेल्याचं सांगितलं होतं. RK news प्रतिनिधी, नागपूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुखशांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.